श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण मास सुरू झाला आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व असून प्रत्येक दिवसाला केल्या जाणाऱ्या व्रतांचे विशेष महत्त्व आहे. 10 ऑगस्ट रोजी पहिला श्रावणी शनिवार आहे. या दिवशी अश्वत्थ मारुती आणि नरसिंह पूजन करण्याची परंपरा आहे. श्रावणी शनिवारी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तर ही सर्व संकटे संपण्यासाठी तसेच आपल्या आयुष्यामध्ये सुखशांती, समृद्धी येण्यासाठी आपण श्रावणी शनिवारी जरूर काही उपाय करावे. तर या श्रावणी शनिवारी भरपूर महिला पुरुष उपवास देखील करतात. तुम्ही देखील या श्रावणामध्ये उपवास करणार असाल तर आवर्जून करा. चातुर्मासात श्रावण मासाचे महात्म्य वेगळे आहे. श्रावणात अनेक घरांमध्ये जिवतीचा कागद लावला जातो. या जिवतीच्या कागदातील प्रत्येक देवतेचे वेगवेगळे महत्त्व आहे. या जिवतीच्या कागदात वरती सर्वात पहिल्यांदा नरसिंह देवाचा फोटो आहे. याच नरसिंहाचे पूजन श्रावणी शनिवारी केले जाते. तसेच अश्वत्थ मारुती पूजन करण्याची परंपराही प्रचलित आहे. प्रल्हादासाठी विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह वा नरसिंह देवतेचे पूजन केले जाते. उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी यासारख्या संकटांपासून नरसिंह देवता घरातील बाळाचा बचाव करतात अशी मान्यता आहे. तसेच नरसिंह अवतार खांबातून प्रगटला, त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर चित्र रेखाटूनही पूजा केली जाते. प्रल्हादाच्या जीवनाशी निगडीत होळी जशी सामूहिक पद्धतीने साजरी केली जाते तशीच ही पूजा देखील कोणत्याही एका शनिवारी सामूहिक पद्धतीने करावी असे सांगितले जाते. मग आपण देखील या श्रावण महिन्यामध्ये श्रावण शनिवारी आपण नरसिंह देवाची पूजा करायची आहे. मग तुमच्या घरामध्ये प्रतिमेचा, जिवतीच्या प्रतिमेचा कागद तुम्ही आज आणला असेल तर त्यामध्ये नरसिंहाचा देखील फोटो आहे, तर त्यांची पूजा आपण श्रावण शनिवारी करायची आहे. आपण त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही चंदन देखील अर्पण करू शकता. लाल किंवा पिवळी फुले तुम्ही अर्पण करायची आहे. कुंजरा नावाची पालेभाजी आणि तांदळाची खिचडी असा नैवेद्य त्यांना दाखवावा. आपल्या घरामध्ये जी काही लहान मुले आहे त्यांना तुम्ही नरसिंह देवतेचं दर्शन घ्यायला सांगावं. तसेच या दिवशी तुम्ही शनी मंदिरामध्ये देखील जायचं आहे. शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. मारुती रायांचं देखील दर्शन घ्यायचं आहे. शनिदेव जर कोणावर कोपले असेल तर अनेक मार्गांनी गंभीर समस्या समोर येऊ शकतात. त्यामुळे लोक शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी विविध मार्ग शोधत असतात. शनिदेवाच्या आशीर्वादाने धन, समृद्धी, प्रतिष्ठा लाभते आणि समस्यांपासून लवकर सुटका देखील मिळते. तर या श्रावण शनिवारी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका.
अगदी मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे त्यापैकी तुम्हाला जेवढ्या सेवा होतील तेवढ्या सेवा तुम्ही करू शकता. अगदी सर्वच सेवा कराव्यात असेही काही नाही, पण आपल्याच्याने जेवढे होईल तेवढी सेवा आपण केलीच पाहिजे. आपण प्रत्येक श्रावण शनिवारी या सेवा करायच्या आहे. शनिवारी रुईचे पान आणि फुलांपासून बनवलेला हार हा शनी महाराजांना अर्पण करावा. असे करणे खूप शुभ मानले जाते. तसेच शनिदेव देखील प्रसन्न होतात. शनिवारी शनीला मोहरीचे तेल अर्पण करणे देखील खूप शुभ आहे. जे लोक असे करतात त्यांच्यावरती शनिदेवाची कृपा ही सदैव राहते. तसेच या दिवशी गरिबांना दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. गरिबांना घोंगडी, उडीद, काळे तीळ, जोडे, चंदन इत्यादी तुम्ही दान करू शकता. हे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व दुःख देखील दूर करतात. भरपूर वेळा आपल्या बाबतीत असे होते की आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येतात, तेव्हा कुठेतरी ते काम आपलं पूर्ण होतं. तसेच आपण कोणतंही काम करायला घ्या की आपल्याबाबत असेच होत असते. तर आपण श्रावण शनिवारी कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारे अडचणी, अडथळे दूर होतील. मग तुम्ही या दिवशी कावळ्याला पोळी खायला देऊ शकता. अगदी थोडी पोळी खायला दिली तरी पण चालेल किंवा तुम्ही अगदी भात खायला दिला तरी पण चालेल. मग थोडासा भात हा बनवायचा आहे आणि भात बनवावा, त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे, तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा जो काही भात आहे तो तुम्ही कावळ्यांना खायला द्यायचा आहे. यामुळे आपल्याला जर एखादा पितृदोष लागलेला असेल तर तो देखील दूर होतो व शनिदेवाचा देखील आपल्याला आशीर्वाद होत असतो. आणि जर असे करणे शक्य नसेल तर आपण एक चपाती घ्यायची आहे, चपातीवरती थोडासा गूळ पसरायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. आपण थोडीशी हळद टाकायची आहे आणि ही जी काही चपाती आहे ती आपल्याला कावळ्याला खायला द्यायची आहे. मग तुम्ही तुमच्या छतावरती ही चपाती किंवा हा भात नेऊन ठेवला तरी पण चालेल किंवा एखाद्या मोकळ्या जागी देखील तुम्ही हा भात किंवा पोळी ठेवू शकता. यामुळे आपल्या आयुष्यामधील संकटे हे नक्कीच दूर होतील. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी या तीन देवतांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी हनुमानजी आणि शनिदेवाला आपण तेलाचा अभिषेक करायचा आहे. दुसरीकडे भगवान नरसिंहाच्या विशेष पूजेनंतर ब्राह्मणांना तिळापासून बनवलेले अन्न अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु होते. शिवजींनी शनिदेवाला न्यायाधीशीपद दिले होते. त्यामुळे शनिदेव मानवाला त्यांच्या कर्मापासून फळं देतात. म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शंकरांसोबत शनिदेवाची पूजा केल्यास शुभ फळ मिळते. भगवान शिवाचे अवतार पिपलद भैरव आणि रुद्रावतार हनुमानजीची पूजा देखील शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून आपले रक्षण करत असते. त्यामुळे या दिवशी आपण हनुमानजीची, शनिदेवाची आणि नरसिंहदेवाची पूजा ही करायचीच आहे. तसेच आपल्याजवळ कुठे जर पिंपळ वृक्ष असेल तर या पिंपळाच्या वृक्षाची देखील पूजा आपण श्रावण शनिवारी करायची आहे.
ब्रह्मपुराणात एक घटना आढळते. त्याच्या 118व्या अध्यायानुसार शनिदेवाने सांगितले आहे की जो व्यक्ती शनिवारी पिंपळाला स्पर्श करून पूजा करतो त्याची सर्व कामे सिद्ध होतात आणि त्याचे दुःखही दूर होतात. यासोबतच ग्रहांमुळे होणारा त्रासही दूर होतो. ज्योतिषशास्त्रात शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करण्याचे महत्त्व सांगणारे काही उपाय सांगण्यात आले आहेत. आपण या श्रावण शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण तिथे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या खोडाला आपण हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी 21 वेळा नाही आणि 11 वेळा देखील नाही, आपल्याला 108 वेळाच हा मंत्र जप करायचा आहे. असे केल्याने भगवान शंकरांच्या कृपेने शनीसोबत इतर ग्रहांचे दोष कमी होतात आणि विघ्नांपासून मुक्ती मिळते. वास्तविक भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत, त्यामुळे पिंपळाला स्पर्श करताना शिवमंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले गेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ बसून तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती नक्कीच तुमची लवकर पूर्ण होईल. तसेच पिंपळाच्या झाडाजवळ जी काही माती आहे ती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. यामुळे भगवान भोलेनाथ, भगवान शनी यांचा देखील आशीर्वाद हा आपल्याला मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.